नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
किर्लोस्करवाडी येथे दादर हुबळी एक्सप्रेसला थांबा मंजूर होण्यासाठी बऱ्याच दिवसांपासून असणाऱ्या मागणीला आज यश आले. रेल्वे बोर्डचे संयुक्त संचालक श्री विवेक कुमार सिन्हा यांनी त्या संदर्भातील आदेश त्यांच्या सहीने पारित झालेले आहेत, अशी माहिती खासदार संजयकाका पाटील यांनी दिली. खासदार संजयकाका पाटील म्हणाले, पलूस तालुक्यातील किर्लोस्करवाडी येथून बरेच नोकरदार, विद्यार्थी, शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने रेल्वेने प्रवास करतो. रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीने सातत्याने किर्लोस्करवाडी येथे नवीन रेल्वे थांबा मंजूर करण्यासाठी मागणी होत होती. या अनुषंगाने रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव व रेल्वे राज्यमंत्री श्री रावसाहेब दानवे यांच्याकडे दादर हुबळी या रेल्वे गाडीला किर्लोस्करवाडी येथे थांबा मंजूर करण्याबाबत पाठपुरावा करून किर्लोस्करवाडी येथे दादर हुबळी एक्सप्रेस रेल्वे क्रमांक सतरा तीनशे सतरा किंवा अठरा या गाडीचा थांबा मंजूर करण्यात आलेला आहे. यामुळे प्रवाशांतून समाधान व्यक्त होत आहे. या थांब्यामुळे पलूस तालुक्यातील प्रवाशांना व किर्लोस्करवाडी येथील किर्लोस्कर कारखान्यातील कर्मचारी व कामगार वर्गाला या थांब्याचा लाभ होणार आहे, असेही खासदार संजयकाका पाटील यांनी नमूद केले.
हुबळी मुंबई किर्लोस्करवाडी येथे थांबा मंजूर करण्याची अनेक दिवसाची मागणी होती. किर्लोस्करवाडी पलूस तालुक्यातील विद्यार्थी, कामगार, कर्मचारी, शेतकरी यांची अनेक वर्षाची मागणी रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव साहेब, रेल्वे राज्यमंत्री श्री दानवे साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला आणि त्याला यश आलं. हा थांबा अनेक दिवसाची लोकांची मागणी स्टॉप या ठिकाणी पाहिजे होता, ती मंजूर झाली आणि अतिशय चांगली गोष्ट या निमित्तानं त्या परिसरातल्या लोकांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, महिला वर्गाच्या दृष्टीनं एक अनेक वर्षाची मागणी ती पूर्ण झाली, याचा आनंद आम्हा सगळ्या परिसरातल्या लोकांच्या मनामध्ये आहे. मी या निमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.